नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी दिसते तर अगदी छोटीशी, पण तिचे गुण आहेत प्रचंड मोठे. हो, मी बोलतीये तिळाबद्दल. चला तर मग जाणून घेऊया या छोट्याशा बियाचे मोठे रहस्य. आयुर्वेदात तर तिळाला स्नेहद्रव्यांचा राजा असं म्हटलंय. विचार करा, राजा एवढा मोठा मान या लहानशा बियाला का बरं दिला असेल? तर यामागे फक्त परंपरा नाहीयेत, तर आहेत ठोस वैज्ञानिक कारणं. आणि हे स्थान त्याला आज नाही मिळाले. त्याचा इतिहास खूप जुना आहे, त्याचे गुणधर्म खूप प्राचीन आहेत. भारतात तर बघा, कित्येक शतकांपासून तिळाचा वापर फक्त स्वयंपाकात नाही, तर एक औषध म्हणूनही केला जातोय. पण प्रश्न हा आहे की या लहानशा बियांमध्ये एवढी ताकद येते तरी कुठून? बरं, याचं उत्तर दडलंय त्याच्या आतल्या खजिन्यात, म्हणजे त्याच्या पोषक तत्वांमध्ये. जरा ही यादी बघा. Calcium, iron, magnesium, zinc, protein, fibre. अरे वा, काय नाही आहे यात? म्हणजे एका छोट्याशा बीमध्ये जणू काही आरोग्याचा खजिनाच भरलाय. आणि हो, यातले सेसिमिन आणि सेसमॉल हे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ना, ते तर याला सगळ्यात खास बनवतात. आणि मग जेव्हा ही सगळी पोषक तत्व एकत्र येतात तेव्हा काय होतं? साहजिकच शरीराला मिळते जबरदस्त ताकद आणि ऊर्जा. म्हणूनच थकवा दूर पळतो आणि दिवसभर एकदम फ्रेश वाटतं. चला आता जरा अजून खोलात जाऊया आणि बघूया की हे सगळे घटक मिळून आपल्या शरीरावर नेमका काय चांगला परिणाम करतात. सगळ्यात पहिलं म्हणजे हाडं आणि दात. तिळात कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर असल्यामुळे ते थेट आपल्या हाडांना आणि दातांना मजबूत बनवतात. म्हणजे आपली शरीरयष्टी पक्की राहते. पुढचा फायदा आहे पोटासाठी. तिळात फायबर खूप असतं, त्यामुळे पोट साफ राहायला मदत होते. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो ना, त्यांच्यासाठी हे खूपच चांगलं आहे. थोडक्यात पचनक्रिया एकदम सुधारते. आणि थांबा, फायदे इथेच संपत नाहीत. तीळ आपल्या हृदयाची सुद्धा काळजी घेतो. कसं? तर शरीरातलं जे वाईट कोलेस्ट्रॉल असतं ना, त्याला कमी करायला तीळ मदत करतो आणि त्यामुळे आपलं हृदय राहतं निरोगी आणि सुरक्षित. आता बोलूया रक्ताविषयी. तिळात लोह म्हणजे आयर्न भरपूर असतं, त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढते. म्हणजे ज्यांना ॲनिमिया किंवा रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी तीळ म्हणजे एक वरदानच आहे. आरोग्यासोबतच सौंदर्यासाठीही तीळ खूप महत्त्वाचं आहे. बघा ना, तिळाचं तेल त्वचेला कसं मऊ मुलायम बनवतं. इतकंच नाही तर केस गळत असतील तर ते कमी करायलाही तिळाचं तेल खूप उपयोगी पडतं. आणि एक खास गोष्ट, विशेषतः थंडीच्या दिवसांसाठी. तिळाचा गुणधर्म हा उष्ण असतो, त्यामुळे हिवाळ्यात तीळ खाल्ले की शरीराला आतून छान ऊब मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली इम्युनिटी, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती. तिळातले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ते आपली इम्युनिटी बूस्ट करतात, म्हणजे आजारपणांपासून आपलं संरक्षण होतं. बरं, इतके सगळे फायदे ऐकून झाल्यावर आता प्रश्न पडतो की रोजच्या आहारात या तिळाचा समावेश करायचा तरी कसा?
चला तर मग काही एकदम सोप्या आणि मस्त पद्धती पाहूया.
तिळाचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर या तीन गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. एक, तीळ नेहमी भाजून खावेत, म्हणजे ते पचायला हलके होतात. दोन, गूळ किंवा मधासोबत खाल्ले तर अजूनच उत्तम, कारण लोहाचं शोषण चांगलं होतं. आणि तीन, सगळ्यात महत्त्वाचं, रोज खा, पण प्रमाणात.
आणि आपण तीळ वापरतो तरी कुठे कुठे? सणाचे तिळगुळाचे लाडू तर आहेतच, पण त्याशिवाय चटणीमध्ये, भाजीच्या वाटणामध्ये, तिळाचं तेल तर स्वयंपाकासाठी आणि मालिशसाठीही वापरलं जातं. इतकंच काय, तर आपल्या पूजाविधींमध्येही तिळाला किती महत्त्वाचं स्थान आहे.
चला तर मग ह्या सगळ्या माहितीचा सार काय ते एकदा पटकन बघून घेऊया, म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जाईल.
किती खायचं? तर रोज फक्त एक ते दोन चमचे तीळ पुरेसे आहेत. लक्षात ठेवा, कोणतीही चांगली गोष्ट प्रमाणातच घ्यायची असते.
म्हणून एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, तिळाला आपल्या रोजच्या जेवणाचा भाग बनवला तर शरीर निरोगी, मजबूत आणि एकदम ऊर्जावान राहतं. हा एक छोटासा बदल आरोग्यामध्ये खूप मोठा फरक घडून आणू शकतो, खरंच. तर आता ह्या लहानशा दिसणाऱ्या बियाची ताकद आपल्या सगळ्यांना कळली आहे. आता विचार हा करायचा आहे की ह्या शक्तीचा वापर आपण आपल्या आरोग्यासाठी कसा आणि किती चांगल्या प्रकारे करू शकतो.